नमस्कार. जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. केंद्रप्रमुख परीक्षा दोन हजार चोवीसची घोषणा झालेली आहे. ही एक प्रचंड मोठी संधी आहे आणि आज आपण या परीक्षेबद्दलची प्रत्येक महत्त्वाची गोष्ट अगदी सोप्या आणि थेट भाषेत समजून घेणार आहोत. आणि हो, आपण जी काही माहिती पाहणार आहोत ना, ती कुठून तरी ऐकीव नाहीये, तर थेट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत घोषणेतून आलेली आहे. म्हणजे एकदम पक्की आणि विश्वासार्ह माहिती. आणि त्यांनी काय सांगितलंय, तर ही परीक्षा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे आणि तीही ऑनलाईन पद्धतीने. आता ही संधी नेमकी किती मोठी आहे हे या आकड्यावरूनच स्पष्ट होतं. आकडा ऐका, तब्बल दोन हजार चारशे दहा. हो, दोन हजार चारशे दहा केंद्रप्रमुखांची पदं संपूर्ण महाराष्ट्रात भरली जाणार आहेत. म्हणजे विचार करा, पात्र शिक्षकांसाठी करिअरच्या दृष्टीने ही किती मोठी सुवर्ण संधी आहे. बरं, केंद्रप्रमुख म्हणजे काय? हे फक्त एक प्रमोशन नाहीये, लक्षात घ्या. तर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांमधून निवडलेले हे असतात गट क संवर्ग केंद्र समन्वयक. ही एक मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे जी थेट नेतृत्वाची संधी देते. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये? ही परीक्षा म्हणजे प्राथमिक शिक्षकांच्या करिअरमधली एक मोठी झेप ठरू शकते. ही फक्त एक नोकरी नाही, तर एकाच वेळी अनेक शाळा आणि हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर एक चांगला प्रभाव टाकण्याची एक मोठी जबाबदारी आणि संधीसुद्धा आहे. ओके, तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे की या पदासाठी अर्ज कोण करू शकतं, म्हणजे पात्रता काय आहे आणि हो, सगळ्यात जास्त जागा कुठे आहेत. चला बघूया. तर पात्रतेचे निकष काय आहेत ते नीट समजून घेऊया. सगळ्यात पहिलं, अर्जदार जिल्हा परिषदेमध्ये एक प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक असायला हवा, म्हणजे बी ए, बी कॉम किंवा बी एस सी पदवी हवी. दुसरं म्हणजे अनुभवाचं, प्रोबेशन पिरियडनंतर कमीत कमी तीन वर्षांची रेग्युलर सर्व्हिस झालेली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या दोन अटी, एक, टीईटी पास असणं बंधनकारक आहे आणि दोन, ज्या जिल्ह्यासाठी अर्ज करायचा आहे त्याच जिल्हा परिषदेत सध्या काम करत असणं गरजेचं आहे.
चला आता पाहूया की संधी नेमकी कुठे जास्त आहे. हे आहे टॉप फाईव्ह जिल्हे जिथे सगळ्यात जास्त जागा आहेत. पुणे जिल्हा आहे सगळ्यात पुढे, तब्बल एकशे एक्कावन्न जागा. त्यानंतर लागतो नंबर रत्नागिरीचा, मग अहमदनगर, नाशिक आणि रायगड. एकूण चार हजार दोनशे दहा जागांची ही भरती आहे. खूप मोठा आकडा आहे हा.
ठीक आहे, पात्रता कळली, जागा कुठे आहेत ते कळलं. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे अभ्यासक्रम. परीक्षेत पास व्हायचं असेल तर काय वाचायचं हेच तर महत्त्वाचं आहे, नाही का? चला समजून घेऊया.
परीक्षेची रचना आहे ना, ती एकदम सरळ सोपी ठेवली आहे. एकूण दोनशे मार्कांची परीक्षा आहे आणि ती दोन भागांमध्ये विभागली आहे, अगदी पन्नास पन्नास टक्के वेटेज. पहिला भाग आहे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता आणि दुसरा भाग आहे शालेय शिक्षण प्रणाली. दोन्ही विभागांना शंभर शंभर प्रश्न आणि शंभर शंभर गुण, म्हणजे दोन्ही भाग सारखेच महत्त्वाचे आहेत.
पहिला जो विभाग आहे, बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता, यात काय असेल? तर यात उमेदवारांची बौद्धिक क्षमता तपासली जाईल, म्हणजे लॉजिकल रिझनिंग, भाषेवर किती प्रभुत्व आहे आणि हो, इंग्रजी आणि मराठी दोन्ही. शिवाय किती वेगाने आणि अचूकपणे प्रश्न सोडवता येतात हे पाहिलं जाईल. थोडक्यात काय, तर हा पूर्णपणे बुद्धीचा कस लावणारा विभाग आहे.
आता दुसरा विभाग हा पूर्णपणे आपल्या शिक्षण प्रणालीवर आधारित आहे. म्हणजे यात कायद्यांची माहिती हवी, जसं की आपल्या राज्यघटनेत शिक्षणाबद्दल काय तरतुदी आहेत, शिक्षण हक्क कायदा म्हणजे आर टी ई काय आहे, त्याचबरोबर सध्याची शैक्षणिक धोरणं काय आहेत, अभ्यासक्रम कसा आहे, हे सगळं तपासलं जाईल. आणि हो, शिक्षण क्षेत्रात सध्या काय नवीन घडामोडी सुरू आहेत यावरही लक्ष ठेवावं लागेल.
चला, आता अभ्यासक्रम तर समजला. आता पुढची स्टेप, जी ॲक्शन स्टेप आहे, ती म्हणजे अर्ज कसा करायचा. बघूया ती प्रक्रिया कशी आहे.
अर्ज करण्याची प्रोसेस पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे ती खूप सोपी आहे. काय करायचंय? सगळ्यात आधी W W W dot M S C E Pune dot in ह्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं. तिथे रजिस्ट्रेशन करून एक प्रोफाईल तयार करा, मग फॉर्म भरा, फोटो आणि सही अपलोड करा, ऑनलाईन फी भरा आणि फॉर्म सबमिट करून टाका. आणि हो, सगळ्यात शेवटी जी कन्फर्मेशन स्लिप मिळेल ना, ती जपून ठेवा, खूप महत्वाची आहे ती.
एक छोटीशी पण खूप महत्वाची टेक्निकल गोष्ट. अर्ज भरताना फोटो आणि सही अपलोड करावी लागते, बरोबर? तर त्याच्या साईजकडे लक्ष द्या. पासपोर्ट साईज फोटो वीस ते पन्नास केबीच्या आत पाहिजे आणि सही दहा ते वीस केबीच्या आत. ही साईज चुकली तर अर्ज सबमिट होणार नाही, त्यामुळे हे आधीच तयार करून ठेवा.
आता फी किती आहे ते बघूया. सर्वसाधारण उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क आहे नऊशे पन्नास रुपये आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ते आहे आठशे पन्नास रुपये. एक गोष्ट लक्षात घ्या, ही फी नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा भरली की परत मिळणार नाही.
ओके, आता येतोय सगळ्यात सगळ्यात महत्वाचा भाग, तो म्हणजे तारखा. या तारखा अजिबात चुकायला नकोत, त्यामुळे लगेचच आपल्या कॅलेंडरमध्ये किंवा डायरीमध्ये नोट करून ठेवा.
ऐका, अर्ज भरायला आणि फी भरायला सुरुवात होत आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे अठरा ऑक्टोबर आणि फी भरण्याची शेवटची तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर. आणि परीक्षा कधी असेल? तर परीक्षेची अंदाजित वेळ आहे एक डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान.
आणखी एक खूप महत्त्वाची सूचना. परीक्षेबद्दलचे कोणतेही अपडेट्स असोत, काही बदल झाले किंवा नवीन सूचना आली, तर ती फक्त आणि फक्त W W W dot M S C P U dot in याच ऑफिशियल वेबसाईटवर येईल. त्यामुळे अर्ज भरल्यापासून ते परीक्षा होईपर्यंत या वेबसाईटवर नियमितपणे लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
म्हणजे थोडक्यात काय, तर ही परीक्षा म्हणजे फक्त एक पोस्ट नाहीये. ही एक संधी आहे महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षणाचं भविष्य घडवण्याची, नेतृत्व करण्याची आणि हजारो विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याची.
तर मग या सुवर्णसंधीचं सोनं करण्यासाठी तयारीला लागा. लक्षात ठेवा, ही फक्त एक पदोन्नती नाही, तर शिक्षण क्षेत्रात एक सकारात्मक बदल घडवण्याची ही एक प्रचंड मोठी संधी आहे. आता प्रश्न एकच आहे, या संधीसाठी आपण तयार आहोत का? याचा विचार नक्की करा. परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.